भाजप प्रदेश सचिव निलेश राणेंनी सामंत बंधूंबाबत केलेल्या दाव्यानंतर मोठी खळबळ निर्माण झाली. त्यानंतर शिवसेनेचे नेते भरत गोगावले यांनी निलेश राणेंचा दावा खोडून काढण्याचा प्रयत्न केला होता आणि इशाराही दिला होता. आता यावर निलेश राणेंनी गोगावलेंचा गैरसमज झाल्याचं म्हटलंय. गोगावले भेटले की त्यांना समजावून सांगणार म्हणजे माझे मुद्दे पटतील. ते चांगले नेते आहेत, मात्र मंत्री झाले नाहीत, त्यांना यासाठी शुभेच्छा. शिवाय एकनाथ शिंदेंना त्रास होईल असं काहीही होणार नाही, ना माझ्याकडून ना नितेश राणेंकडून. एकनाथ शिंदेंनी आमच्यासाठी जे केलं ते कधीही विसरणार नाही, त्यांचा मी मोठा चाहता आहे, असं निलेश राणे म्हणाले. भाजपा सर्वसामान्यांचा पक्ष आहे, त्यामुळे पक्षाकडून कोणीही तिकीट मागू शकतं, परंतु आरडाओरड करून पक्ष केव्हाही तिकीट देत नाही, असा टोला माजी आमदार राजन तेलींनी नाव न घेता संजू परब यांना लगावलाय. ते सावंतवाडीत आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. दरम्यान मागच्या पालकमंत्र्यांनी युतीमध्ये असताना आमच्या विकास कामांची पत्र देऊन सुद्धा आम्हाला निधी दिला नाही. गेल्या 1.5 वर्षात पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी भरघोस निधी दिल्यानं सर्वसामान्य जनतेचं काम करू शकलो, त्यामुळे जनतेनं आम्हाला भरभरून मतदान केलं, असं मत माजी आमदार राजन तेलींनी व्यक्त केलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात 7 ते 8 जूनला येलो अलर्ट तर 9 ते 11 जूनला ऑरेंज अलर्ट असल्याचं प्रादेशिक हवामान विभागानं कळवलंय. जिल्ह्यात 7 ते 8 जूनला या कालावधीत गडगडाट होऊन पाऊस पडण्याची आणि विजा चमकण्याची शक्यता आहे. तसेच 7 जूनला 50 ते 60 किलोमीटर प्रतितास वेगानं वारे वाहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. 9 ते 11 जून या कालावधीत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. त्यामुळे या कालावधीत नागरिकांनी पुढीलप्रमाणे दक्षता घेण्याचं आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी मच्छिंद्र सुकटे यांनी केलंय. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर खिळखिळ्या झालेल्या उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं लोकसभा निवडणुकीत 9 खासदार निवडून आणत महाराष्ट्राच्या राजकारणात अद्याप आपला करिश्मा कायम असल्याचं दाखवून दिलंय. मात्र लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ठाकरे आणि शिंदे या दोन्ही गटाकडून नवनिर्वाचित खासदार आमच्या संपर्कात असल्याचा दावा केला जातोय. आज शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनी ठाकरे गटाचे 2 खासदार आमच्या संपर्कात असल्याचा खळबळजनक दावा केलाय. नरेश म्हस्के यांच्या दाव्यानंतर ठाकरेंच्या 9 नवनिर्वाचित खासदारांपैकी नेमके कोणते 2 खासदार संपर्कात आहेत याबाबत चर्चा रंगली आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत उत्तर प्रदेशमधील 80 जागांपैकी काँग्रेसला 6 जागांवर विजय मिळवलाय. राज्यात इंडिया आघाडीतील समाजवादी पार्टीला 37 जागा मिळाल्यात. या कामगिरीनं प्रदेश काँग्रेसमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. आता राज्यातील विधानसभेच्या सर्व 403 मतदारसंघात 11 ते 15 जून या कालावधीत धन्यवाद यात्रा काढण्याची घोषणा करण्यात आली आहे. या यात्रेत पक्षाचे ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते सहभागी होण्याची शक्यता आहे. या दरम्यान विविध समाजातील व्यक्तींचा संविधानाची प्रत देऊन सन्मान करण्यात येणार आहे.